मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा जानेवारीचा हप्ता अजूनही वितरित झालेला नाही आणि याचा GR देखील आलेला नाही. आज 12 फेब्रुवारी आहे. आज गुरुवार असून देखील आज कोणत्याही प्रकारची सुट्टी नव्हती. बाकी योजनेचे वितरण झाले, म्हणजेच निराधार योजनेचे आज वितरण झाले, पण या योजनेचं मात्र वितरण झालेलं अजून नाही. GR पण अजून आलेला नाही आणि सोबत सोबत पेंडिंग हप्ता जो आहे म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा ज्यांची KYC चुकली होती ना त्यांचा, तर त्यांना 3000 रुपये पेंडिंग लाभ पण देण्यात यावा आणि वितरण पण सरकारने लवकरात लवकर सुरू करावे. कारण यावेळेस बघा प्रचंड वितरण लांबलेलं आहे. एवढं नेहमीप्रमाणे जर पाहिलं तर वितरण पुढे जात नाही, ही बाब पण तेवढीच महत्त्वाची आहे. कारण की झालेलं असं आहे बघा, 12 फेब्रुवारीपर्यंत आता आपण जर पाहिलं तर सामाजिक व न्याय विभागाचा GR येत असतो, परंतु असं घडलेलं यावेळेस दिसत नाही. प्रचंड लाडक्या बहिणींचे हप्ते अजूनही पेंडिंग आहेत, तर ते पेंडिंग हप्ते म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबरचे 3000 रुपये आणि सोबत जानेवारीचे 1500 रुपये असा एकूण जर विचार केला तर 4500 रुपयाचा लाभ जो आहे तो अजूनही प्रचंड लाडक्या बहिणींना मिळालेला नाही, तो देखील लाभ देण्यात यावा आणि वितरणाचा GR कोणत्याही परिस्थितीत लवकरात लवकर आणण्याचं जे आहे सरकारने पुढाकार घ्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर वितरणाचा GR यायला पाहिजे. कारण नेहमीप्रमाणे एवढा तर वितरणाला वेळ लागत नाही, पण यावेळेस तसं होताना दिसत आहे. आणि मी जसं कालच तुम्हाला सांगितलं होतं, काल मी हे सांगितलं होतं तुम्हाला की यावेळेस जे आहे वितरणाचा GR पुढे जाण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे eKYCमध्ये बऱ्याचशा लाडक्या बहिणींची जी आहे दुरुस्ती चालू आहे. दुरुस्ती नवीन eKYC करता येत नाही, ही सर्वांनी समजून घ्या. ज्यांची ज्यांची दुरुस्ती चालू आहे तर दुरुस्तीची प्रक्रिया संपूर्ण ही माहिती त्यांच्याकडे आली तर ह्याच माहितीच्या आधारे पुढे जानेवारीचा 19वा हप्ता देण्यासंदर्भात म्हणजे 1500 रुपये देण्यासंदर्भात सरकार यावेळेस पाऊल उचलू शकतं, ही बाब पण अत्यंत महत्त्वाची ठरू शकते. आणि त्यामुळे एकंदरीतच काय तर जानेवारीचा हप्ता पुढे पुढे होताना दिसत आहे, पण खूपच पुढे जाईल अशातला भाग नाही आहे. आज बघा संजय गांधी निराधार योजनेचं वितरण झालेलं आहे, त्यामुळे आपल्याही योजनेचं वितरण हे कधीही सुरू होऊ शकतं, ही बाब तेवढीच महत्त्वाची आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. बघा वितरण खूप पुढे जात आहे, ही बाब सरकारने खरं तर लक्षात घ्यायला पाहिजे आणि पेंडिंग हप्ते पण लवकर वेळेवर वितरित करायला पाहिजे, एवढीच व्हिडिओच्या शेवटी विनंती आहे. लवकर वितरण होईल आणि लवकर जे आहे आपल्याला गुड न्यूज तुम्हाला सर्वांना देता येईल, अशा प्रकारची माहिती पुढे लवकरच या पुढील काही दिवसामध्ये येईल आणि जेव्हा वितरण सुरू होईल तेव्हा आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर खात्रीलायक अपडेट तुम्हाला पुराव्यानिशी दिल्या जाईल वितरण सुरू झाल्याच्या संदर्भात. पण तुर्तास तरी अजून काही दिवस आपल्याला वाट पाहावी लागू शकते, कारण eKYC दुरुस्ती प्रक्रिया चालू आहे, यामुळेच वितरण एक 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 दिवस पुढे जात आहे, ही बाब पण सर्वांनी समजून घ्यायला पाहिजे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.